नमस्कार सर.
नमस्ते.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव सावंता शिवाजी बोराटे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, गाव आडगाव.
ओके. आता हे आपण बाजरीचं पीक आपल्याकडं आहे. आता किती आहे क्षेत्र बाजरीचं?
22 ते 25 गुंठा असेल.
Okay okay. कोणती व्हरायटी आहे बाजरीची?
मैकू 4. उन्हाळी बाजरी.
ओके. उन्हाळी बाजरी. ओके. आता तुमच्या आसपासच्या भागामध्ये बाजरी कुठे केलेली आहे का आता सध्या?
आहेत थोडं थोडं बघून, पण प्रमाण कमी.
हां, म्हणजे प्रमाण कमीच आहे ह्या सीझनमध्ये उन्हाळ्यात.
हां, उन्हाळ्यात कमी आहे.
Okay okay. नाही, तुम्ही ह्याच्या आधी कधी रासायनिकवर बाजरी कधी केली होती का?
रासायनिकवर केली होती, होय.
होय. मग काय तुम्हाला त्याच्यामध्ये काय समस्या जाणवल्या?
नाही, त्यामध्ये आणि ह्यामध्ये फार मोठा बदल.
समस्या काय जाणवल्या त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये समस्या म्हणजे रोग येणं, बुनगीच राहणं, मोठी होत नव्हती.
हां, म्हणजे मोठी होत नव्हती बाजरी. हां,
दोन फवारण्या त्यावेळेला घ्यावं लागत होत्या.
बरं बरं. तुम्हाला आता हे वैदिकची माहिती कुठून भेटली?
यूट्यूबवर.
यूट्यूबवर. म्हणजे तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहत होता.
हो हो.
ओके. तुम्हाला असं काय आवडलं वैदिकमध्ये?
वैदिक म्हणजे म्हणजे रोगच नाही ना येत, म्हणजे फवारणीचा खर्च वाचतो.
हां.
खालून जमिनीला ताकद दिली, भर बेसळ डोस दिला, वरती काय आजारच येत.
हं. म्हणजे जमिनीला पूर्ण ताकद दिली तर म्हणजे कुठली रोगाची समस्या येत नाही.
हो. नाही, आलीच नाही.
म्हणजे वैदिककडे वळण्याचं हेच कारण आहे.
हो हो हो. आणि विषमुक्त झालं खायला.
विषमुक्त बाजरी होती खायला.
हो.
बरं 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 बरं. आता तुम्ही ह्याचं नियोजन कसं केलं म्हणलं बेसलोचं?
बेसळ डोसा 4 पोती आणि RNPH 2-2 पाकिट असे मिक्स केलं.
म्हणजे 1200 ग्रॅम RNPH प्रति.
हो, 1200-1200 ग्राम.
ओके. आणि कृषी अमृत किती म्हणले?
4 पोती.
4 पोती. बरं. मग पेरल्यानंतर टाकली का आधी टाकली?
पेरल्यानंतर टाकली RNPH.
उगवून आल्यानंतर?
नाही, पाणी देताना पहिलं.
पाणी देताना म्हणजे टाकलेलं आहे तुम्ही?
हा, म्हणजे ते जमिनी आड होते ना, माती आड.
वल्यामध्ये टाकलेलं आहे.
हा, माती आड.
म्हणजे पेरायच्या आधी टाकलेलं नाही.
पेराय नाही टाकलं, कारण ते वाळतं, त्यामुळे ओल्यामध्ये पाणी पुढे टाकलं.
बरं बरं बरं. मग आता बेसलूस टाकल्यानंतर म्हणजे किती दिवसांनी ती उगून आली बाजरी तुमची?
बाजरी 10 ते 12 दिवस.
म्हणजे 12 दिवसात उगून आली.
हो.
आणि जनरली आता किती दिवसात उगून येते अशी?
जसे म्हणजे जरा जास्त एखाद दोन दिवस जादा लागतो.
होय. बरं बरं. ठीक.
आता तुम्ही ह्याचं पाणी व्यवस्थापन कसं केलं काय?
पाणी दर 15 दिवसातून, 16 दिवसातून, कधी 18-20 दिवस पण लागायचे लाईटीच्या.
हां. होय. म्हणजे कमी पाण्यात पिकवली तुम्ही बाजरी.
होय, तसं पाण्याला दम काढतो, सुकत नव्हतं अजिबात एवढा उन्हाळा.
होय. म्हणजे आपण काय म्हणतो, SCT वैदिकमध्ये 50% पाणी कमी केलं पाहिजे, म्हणजे ते आता इथं रोल लागू झाला तो.
हो हो, प्रश्न नाही.
बरोबर. आता आपल्या भागात किती टक्के बाजरी आहे?
5 ते 10% आहे औंधा, पुढच्या वर्षी वाढव, कारण पहिल्यांदा केलेलं आहे.
म्हणजे आता तुमची बाजरी बघितल्यानंतर बरेच शेतकरी बघून करतील पुढच्या वेळेस.
हो हो, उन्हाळी बाजरी आपण पहिल्यांदाच केली, चांगली आहे.
उन्हाळ्या बाजरी पहिल्यांदाच केली पण चांगली आली.
हो हो, चांगली आहे.
बरोबर बरोबर
पुढच्या वर्षी आपण ह्याच्यापेक्षा जास्त करणार, टार्गेट.
बरोबर. आता तुमची बाजरी बघून इतर शेतकरी पण करतील.
हो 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 हो, रस्त्याने येता जाता बघत होतो लोक.
म्हणजे काय म्हणणं आहे रस्त्याने येणाऱ्या शेतकऱ्यांचं?
शेतकरी म्हणाय आत्ता बाजरी कुठे येत असते, कसली बाजरी, काय भानगड आहे?
म्हणजे बाजरी येऊ शकत नाही उन्हाळ्यात असल्या.
हा, काय एक एक फंट्या तर म्हणला घास गवत एवढं कशाला लावली, ते कुठे दर्शी. अहो मी म्हणलं ती घास गवत, हा घास गवत नाही म्हणलं, ते बाजरी आहे म्हणलं.
म्हणजे त्यांना बाजरी आहे ती कळलंच नाही.
त्यावेळेला
म्हणजे घास गवतासारखं पूर्ण दाट हिरवीगार आलती.
हा हा हा,
म्हणजे त्यांना बाजरी का घास गवत आहे तेच ओळखू आलं नाही.
घास गवत आहे समजतच नव्हते. त्यांनी म्हणाय घास गवत एवढं कशाला लावले, तुझ्यात कुठे दर्शी येतं? अहो जर्शी ते घास गवत नाही म्हटलं, मी बाजरी केलेली आहे, उन्हाळी बाजरी.
हां, मग काय म्हणले?
ते आवर्जून बघा यायची एवढी कशी काय बाजरी आहे चांगली.
बर. हां. म्हणजे तुम्ही आजूबाजू शेतकऱ्यांना आपल्या उन्हाळी बाजरी सुद्धा करून दाखवलेलं आहे.
हो हो हो,
मग आता शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे?
शेतकरी आता पुढच्या वर्षी करणार, 100% करणार मग.
म्हणजे तुमची बाजरी बघितल्यानंतर शेतकरी काय म्हणत असतील, पुढच्या वेळेस आम्ही करतो.
हो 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 हो, 100% करणार. आणि आपण पण ह्याच्यापेक्षा तिप्पट करणार.
बर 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 बर, ठीक आहे. तुम्ही पण ग्राहक सेवा केंद्र आहे तुमचं, म्हणजे तुम्ही पण आजूबाजूचे जे काही शेतकरी आहेत त्यांना गायडन्स करण्याचा प्रयत्न करता, बरोबर?
हो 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 हो
जेवढे तुम्ही शेतकऱ्यांना सेवा द्याल तेवढे म्हणजे इतर शेतकऱ्यांचं पण कल्याण होईल. म्हणजे जसं तुमचं आता बाजरी पीक यशस्वी झालं आहे, तसं इतरांचं बी जे काय कोणतं पीक असेल ते तुम्ही यशस्वी करत आहात, बरोबर?
हो.
आपल्याला काय सांगावंसं वाटतं याच्या माध्यमातून?
आपण आता तो सलग सातत्याने 2 ते 3 वर्ष झालं, 4 वर्ष झालं जवळजवळ वापरतो.
होय. मग 4 वर्षापासून चार.
वैदिकच्या आधीपासून आपण वापरतो, वैदिक आता आलं.
होय.
हो, आणि SCTची जोड वैदिकला असल्यामुळं आता काय आजार वगैरे रोग यायचा काय संबंधच येत नाही.
बर. म्हणजे तुम्ही पहिल्यापासून आपलं वैदिकवरती.
हो, आपलं भाजीपाला वगैरे असतं ना पूर्ण.
हां. बर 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 बर, ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.